नेहमी नेहमी तेच भाज्या नको असतात, काहीतरी वेगळ्या भाज्या सगळ्यांना आवडतात, कडधान्य खायला कोणालाही नको असते. तर आज आपण अशाच कडधान्याची भाजी पाहणार आहोत जे सगळ्यांना आवडेल, मोठ्यांना आणि लहानांना सुद्धा. तर आजची जी रेसिपी आहे अगदी साधी सोपी आहे आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी साधारण दोन कप इतकं भिजवून घेतलेले कडधान्य घेतलेले आहे. यामध्ये तर इथे मी घेतलेले काही धान्यांना मोडं आलेले आहेत तर काही कडधान्यांना मोडं आलेले नाहीत. तर राजमा, पांढरा वाटाणा, चवळी, मूग, मटकी आणि हरभरा इथे मी घेतलेला आहे. हे सगळे कडधान्य कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये टाकत आहे काही खडे मसाले. तर तेजपान, दालचिनीचा तुकडा आणि त्याचबरोबर एक चमचा दगडफूल आणि दोन हिरव्या वेलच्या, एक मोठी वेलचीसुद्धा टाकून घेतलेली आहे. यामधले काही गरम मसाले किंवा खडे मसाले तुमच्याकडे नसतील तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. त्याचबरोबर आता हे कडधान्य बुडतील इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. सोबतच या भाजीला छान अशी टेस्ट येण्यासाठी दोन मध्यम आकाराचे बटाटे सालं काढून त्याच्या मोठ्या फोडी चिरून यामध्ये टाकून घेतलेले आहे. झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तीन शिट्ट्या झालेल्या आहे. आपलं जे कुकर आहे पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता सगळे कडधान्य छान असं शिजल्या गेलेले आहेत. तर या ठिकाणी यामधलं एक पळीभर इतकं आपल्याला कडधान्य बाजूला काढून घ्यायचं आहे. चमच्याने थोडंसं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला आपल्या छान असं दाटसरपणा येतो. तर या ठिकाणी शिजते वेळेस जे खडे मसाले टाकलेले होतं ते काढून टाकलं तरीही चालतो. तर या ठिकाणी मी इथे या पद्धतीने चमच्यानेच हे कडधान्य मॅश करून घेत आहे. आता हे सगळं यामध्ये टाकून घेऊया. भाजीला फोडणी देण्यासाठी इथे मी जाड बुडाची पसरट कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये साधारण एक पाच चमचे इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये टाकत आहे अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकत आहे तीन मध्यम आकाराचे कांद्याची मिक्सरमधून काढून घेतलेली पेस्ट. आता ते सुद्धा यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून छान असं हे परतून घ्यायचं आहे. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान असं हलकंसं रंग चेंज होईपर्यंत आपल्याला साधारण ते चार मिनिटासाठी गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून परतून घ्यायचं आहे.
तीन
मोठ्या गॅसवर परतवायचं नाही, गॅसचा फ्लेम कमी ठेवूनच परतवायचं. आणि त्याचबरोबर हे जेवढं कांद्याची प्युरी तुम्ही छान परतून घेताल तेवढं भाजीला छान अशी टेस्ट येते. या ठिकाणी साधारण दोन ते तीन मिनिटं इथे परतून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी दोन चमचे इतकं आलं लसणाचं पेस्ट टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच एक आठ ते दहा कढीपत्त्याची पानं सुद्धा टाकून घेतलेली आहे. तर आता हे सुद्धा यासोबत परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये टाकत आहे तीन मध्यम आकाराचे टोमॅटोची प्युरी. टोमॅटो मोठ्या आकारावर चिरून मिक्सरला फिरून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता टोमॅटोची प्युरी आणि कांद्याची प्युरी साधारण एक चार मिनटासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर जेवढं छान परतवताल तेवढं या ग्रेव्हीला छान अशी टेस्ट येते आणि त्यासोबत टोमॅटोचा बराचसा आंबटपणा कमी होतो आणि पाहिजे तशी टेस्ट आपल्या भाजीला येते. सोबतच पावडर मसाल्यांमध्ये इथे मी साधारण दीड चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा काळा मसाला किंवा गरम मसाला आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे आणि चवीपुरतं इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. जेवढं भाजीला मीठ लागते तेवढं इथे टाकून घेतलं आहे. सगळे पावडर मसालेसुद्धा या वाटणासोबत परतून घ्यायचं आहे, म्हणजे वाटणाला छान अशी खमंग फ्लेवर येते. आणि शिजून घेतलेलं जे कडधान्य होते ते सगळं यामध्ये टाकून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं साधारण दोन मिनिटासाठी छान असं वाटणामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला मस्त अशी टेस्ट येते. लगेचच पाणी टाकू नका, कडधान्यामध्ये या सगळ्या मसाल्याचं फ्लेवर येईपर्यंत साधारण दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये दोन चमचे इतकं कसुरी मेथी हातावर चुरून यामध्ये टाकत आहे आणि त्याचबरोबर हे सुद्धा सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे मी टाकत आहे साधारण दोन ग्लास इतकं पाणी. तर पाणी तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला भाजी कितपत पातळ आणि दाटसर आवडते त्यानुसार तुम्ही टाकू शकता. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यासोबत मुठभर इतकं बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी इथे आपल्याला हे भाजी गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून साधारण एक पाच ते सहा मिनिटासाठी छान असं शिजवून घ्यायचं आहे किंवा उकळून घ्यायचं आहे. जेव्हा भाजीला छान असं बाजूला तेल सुटेल तेव्हा आपली भाजी तयार झाली असं समजायचं. भाजीला खमंग फ्लेवर येण्यासाठी इथे मी टाकून घेत आहे दोन चमचे इतकं बटर किंवा घरगुती लोणी. तर आता हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त भाजीला तर्री आलेली आहे आणि साधारण एक पाच ते सहा मिनिटानंतर यामधलं तेल जे आहे साईडला सुटलेलं आहे आणि भाजी छान शिजल्या गेलेली आहे, मिक्स झालेली आहे. तर इथे आपली ही भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.